नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या राजवाडा प्रतिष्ठानने यावर्षी प्रथमच महिला भगिनींच्या आग्रहास्तव श्री नवरात्री उत्सवाचे आयोजन केले. प्रतिष्ठानने सुरू केलेल्या या नवरात्री उत्सवात महिलांसह ग्रामस्थांचा मोठा सहभाग पाहावयास मिळत असून राजवाडा प्रतिष्ठानचे सचिन गायकवाड आणि नितीन धीवर यांच्या संकल्पनेतून दररोज भव्य लकी ड्रॉ स्पर्धा घेण्यात येत आहे. यात प्रथम लकी ड्रॉ विजेत्यास सोन्याची नथ व उपविजेत्यास संसार उपयोगी वस्तू देऊन त्यांचा सन्मान होत आहे. राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील, छोटे बापू दत्ता कोते यांच्या मार्गदर्शनाखाली हा नवरात्री उत्सव आयोजित केला असून प्रथम वर्षातच माता भगिनींचा मोठा प्रतिसाद लाभत असल्याचे यावेळी राजवाडा प्रतिष्ठानचे सचिन गायकवाड व नितीन धीवर यांनी सांगितले.
प्रथम अ, राजवाडा प्रतिष्ठानचे धन्यवाद, त्यांचे खूप आ- आभार. आणि तसंच अ, सचिन गायकवाड व नितीन धीवर यांनी महिलांचं मन जपलं आणि त्यांनी आदरासहित आणि सन्मानासहित अ, सर्वांना एक अ, बक्षीस म्हणून नाही तर एक प्रसाद म्हणून ते आम्हाला गिफ्ट भेटलेला आहे. जसे हे कालचा आणि आजचा दिवस आनंदात गेलेला आहे, तसे ही हे नवरात्राचे नऊ दिवस संपूर्ण आद- आ- आनंदात जातील अ, हे आम्हाला पूर्ण माहीत आहे. आणि जसं ह्या अ, कार्यक्रम हा पहिल्या वर्षीचा आहे, तसंच दरवर्षी अ, सचिन गायकवाड व नितीन धीवर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला पाहिजे.
युवकाचे प्रेरणास्थान सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे लाडके अ, नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील यांच्या प्रेरणेवर पहिलं वर्ष आहे आमचं नवरात्र उत्सवाचे.
प्रथम आमचे सर्वांचे लाडकं नेतृत्व, मार्गदर्शक सन्माननीय नामदार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच सर्व जिल्ह्याचे नेते आणि सर्वांचे लाडके खासदार, गोरगरिबाच्या मनातले खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कैलासबापू कोते पाटील प्रथम नगराध्यक्ष यांच्या मोलाच्या सहकार्याने आज आम्ही प्रथम वर्षी नवरात्र उत्सव अतिशय आनंदमय वातावरणात साजरा करत आहे. आम्हाला अपेक्षा नव्हती, तरीही पहिल्या दिवशी महिलांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि आज आम्ही जे पारितोषिक ठेवले होते सहा, त्या महिलां महिलांना आज चिठ्ठी काढून वाटप केलेले आहे. तरी लकी ड्रॉ आई जगदंबेच्या आशीर्वादाने पुढील सात दिवस असेच आनंदमय वातावरणात जावे. सात दिवस सर्व महिलांनी जे आपण लकी ड्रॉ मार्फत जे बक्षीस आयोजित ठेवलेले आहे त्याचा महिला माता भगिनींनी सहभाग घेऊन याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी असाच आमच्यावर आशीर्वाद रूपी प्रेम रूपी दाखवावे आणि आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते पाटील, सुजयदादा विखे पाटील तसेच सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचा सदैव आम्हाला आशीर्वाद आहे आणि त्यांच्या सहकार्याने कार्यक्रम अतिशय आनंदमय वातावरणात उत्साहामध्ये होईल याची अपेक्षा आहे. इथून पुढे आई जगदंबेच्या कृपेने सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब भरपूर लाख मताच्या आई जगदंबेच्या आशीर्वादाने लाख मताच्या पुढे लीड घेऊन निवडून येतील अशी हो या राज्याचे आमच्या मनातले भावी मुख्यमंत्री व्हावेत याची आमची आई जगदंबे आम्ही साकडे घालतो आणि आमचे साहेब लाख मताच्या मताधिक्याने निवडून येवो अशीच प्रार्थना करतो. आता भगिनींचे तर आम्ही जेवढे ऋणी आहे तर त्यांनी एवढा प्रचंड आम्हाला प्रतिसाद दिला. आम्ही दरवर्षी सहा आठ वर्षापासून गणपती उत्सव साजरा करतो दरवर्षीप्रमाणे. यावर्षी आमचे मित्र राजू बनकर यांनी आमच्या पुढे संकल्पना मांडली की यावर्षी तुम्ही नवरात्र उत्सव साजरा करावा. तर नितीन भाऊ दिवार असेल, मी असेल, कचू नाना असेल, सागर भाऊ चव्हाण असेल, आमचे मार्गदर्शक उमेश नाना असतील, तर आमचे हुसाई मामा असतील, सर्वांनी बसून हा कार्यक्रमाचे नियोजन केलं आणि राजू भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हा प्रथम वर्ष दांडियाचा उत्सव साजरा करण्याचं नियोजन केलं. आम्हाला अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षाही जास्त प्रतिसाद आज पहिल्या दिवशी मिळाला, त्याबद्दल राजू भाऊंचे आभार आणि सर्व जे मंडळाचे कार्यकर्ते, सर्व मार्गदर्शक तसेच आमचे नेते विखे पाटील साहेब यांच्याही यांच्या आशीर्वादाने हा इथून पुढे कार्यक्रम अतिशय सुरळीत आणि माता भगिनींच्या कृपेने व्यवस्थित पार पडावा अशीच मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी राजेंद्र बनकर, OS news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नितीन भाऊ, सचिन भाऊ माझे खास मित्र आहे. त्यांचा गणेशोत्सव अगदी सुरळीत पार पडला आणि सुंदर पार पडला, मोठ्या जल्लोषात पार पडला. मी सहज चर्चा करत असताना म्हटलं, भाऊ तुम्ही गणपती उत्सव एवढा उत्साहात साजरा करतात तर मग आपण नवरात्री उत्सव का साजरा करत नाही? आणि राजू भाऊ, महिलांचा उत्सव असतो, आपल्याला काही माहिती नाही, पण प्रयत्न करून बघू, नक्कीच त्यांचे आभार मानेल. आमच्या पत्रकार बांधवांच्या शब्दांना मान देऊन त्यांनी राजवाडा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पहिल्या वर्षी भव्य दिव्य असा नवरात्री उत्सव सुरू केला. जाणून घेऊया आपण, त्यांना मोलाचं सहकार्य मिळतं आपल्या उमेश भाऊ शेजवळ यांचं. कारण खऱ्या अर्थाने नितीन भाऊ, सचिन भाऊ कामात असतात, सामाजिक कार्यक्रमात असतात.
मग जबाबदारी असते मित्रांची, तर विचारू आपण उमेश भाऊंना, सुंदर असं नियोजन केलं, काय योगदान लाभलं आणि ते कसे आभार मानतील? काय सांगाल उमेश भाऊ, सुंदर नियोजन झालं, पहिलंच वर्ष होतं.
मी खरंच या ठिकाणी राजवाडा प्रतिष्ठानचे संस्थापक सचिनभाऊ गायकवाड आणि अध्यक्ष नितीनभाऊ ढेवर यांचे खरंच आभार मानेन की त्यांचं हे पहिलं वर्ष आहे. हे जे पहिलं वर्ष त्यांनी या ठिकाणी साजरं केलं त्याला खरोखरच महिलांनी खूप प्रतिसाद दिला. या एरियातल्या महिलांनी पहिलं असं होतं आमच्या एरियामध्ये की नवरात्र आले तर आमच्या इथल्या महिला बाहेर जायच्या, त्यांना बाहेर दांडिया खेळायला जावं लागायचं, तिथं त्यांच्या त्यांचा नंबर येत नव्हता, त्यांना बाहेर उभं राहावं लागायचं. पण सचिन भाऊंनी आणि नितीन भाऊंनी संकल्पना मांडली की आपल्या महिला या वाड्याच्या बाहेर जाणार नाही, आपण स्वतः या ठिकाणी दांड्या भरू. तुम्ही राजू भाऊ, मी तुमचे पण आभार मानन तर तुम्ही जी संकल्पना त्यांना सांगितली आणि त्यांनी सुद्धा ते मनापासून ती संकल्पना या ठिकाणी अंमलात आणली. मी या एरियाच्या वतीने, या महिलांच्या वतीने, इथं जे समाज बांधव आहे त्यांच्या वतीने खरंच त्यांचे आभार मानन की आज तुम्ही पाहिलं असेल आम्ही नऊ वाजता या ठिकाणी जागा नव्हती खेळायला. या एरियातल्या सर्व महिला या ठिकाणी सर्व म्हणजे इतक्या आनंदाने या ठिकाणी आल्यात, आनंदाने या ठिकाणी टिपऱ्या खेळलात. नंतर त्यांनी जे बक्षीस या ठिकाणी ठेवले होते त्या बक्षीस सुद्धा त्यांनी वितरण अतिशय आनंदाने या ठिकाणी केलं. ज्या ज्या महिलांच्या चिठ्ठीमध्ये नाव निघालं त्यांनी जे सांगितलेलं होतं राजा राजवाडा प्रतिष्ठानच्या अध्यक्षांनी, संस्थापकांनी, ते त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलं. त्यांनी जे बक्षीस होतं, पहिली नथ होती सोन्याची, नंतर मिक्सर होतं, नंतर तुम्हाला सांगतो डिनर सेट होता, नंतर इस्त्री होती. हे आणि जो आपण चपात्यांचा जो आपण डब्बा म्हणतो, असे सहा बक्षीस त्यांनी या ठिकाणी दिले. आणि त्यांचा संकल्पना आहे की हे जे नऊ दिवस आहे, हे नऊ दिवस ते हे सहा बक्षीस या ठिकाणी देणार आहे. आणि ज्या महिला या ठिकाणी जमल्या होत्या, राजूभाऊ तुम्ही पाहिलं असाल तर दोनशे ते अडीचशे महिला या ठिकाणी होत्या. ज्या महिला काही दिवस काही वर्षापूर्वी बाहेर खेळायला जायच्या त्याच महिला आज राजवाडा प्रतिष्ठानच्या या उत्साहामध्ये सामील झाल्या. म्हणजे त्यांना सुद्धा या ठिकाणी यांनी केलेल्या कार्यक्रमाचा आनंद होता. आणि राजवाडा प्रतिष्ठानच्या मी अध्यक्षाला आणि संस्थापकाला ही विनंती करेन की त्यांनी जो हा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे पहिल्यांदा, तो असाच चालू ठेवा, म्हणजे जेणेकरून आपली जी महिला आहे ती बाहेर झाली तिला जो उत्साह आपला तयार होईल तो इथंच, किंवा हे माझं आहे, हे राजवाडा प्रतिष्ठान मंडळ माझं आहे, हे संस्थापक माझे आहे आणि इथं आमचा पण कार्यक्रम होतो, यांचा जो त्यांचा जो आनंद आहे काय तो आनंद सुद्धा यापुढे राजवाडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, संस्थापक हे असेच करीत राहतील. मी आई जगदंबेला विनंती करतो, साईबाबाला विनंती करतो का त्यांच्या या कार्याला खंडन पडू नये, त्यांचे कार्य असंच चालू ठेवा, हीच मी आई जगदंबेला विनंती करतो.
नक्कीच जर बघितलं आपण, काही मित्रपरिवाराने या दोन मित्रांना विनंती केली होती आणि त्या विनंतीनंतर नकार तर त्यांनी दिलाच नाही, प्रयत्न केला आणि तो शंभर टक्के यशस्वी झाला, असंच चित्र दिसतंय. मी ओ एस न्यूजच्या माध्यमातून दोन्ही बंधूंचे विशेष आभार मानेल आणि त्यांच्या धार्मिक कार्यक्रमाला शुभेच्छा देईल. माझे सहकारी देवीदास कराचं, मी Rajendra Bankar, O S news, Shirdi.
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D Diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास, तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.